नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर सातेवाडीच्या पारंपरिक मैदानामध्ये आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल आणि कोणत्या गटात पळताना दिसेल याचे अपडेट आपण घेऊन आलोय. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला चौदा किंवा अकरामध्ये पळताना दिसेल, कारण बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या आल्या आहेत. त्यामध्ये एकामध्ये साम्राज्य आणि एकामध्ये बकासूर असे पळणार आहेत. साम्राज्य चौदामध्ये पळू शकतो आणि बकासूर अकरामध्ये पळू शकतो अशी चर्चा आहे. बकासूर कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, साम्राज्यासोबत मागच्या मैदानामध्ये विराट पळला, तो विराट आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसेल किंवा बादशाह पन्नास पन्नास हा सुद्धा आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा कोण बकासूरसोबत पळला पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतं कोणासोबत पळून बकासूर एक नंबर करू शकतो. आणि सातेवाडीच्या पारंपरिक मैदानामध्ये टॉपचे नंदीसुद्धा आले आहेत. वेगाचे सर्जा, दिवाण्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखला जाणारा घरणिकीचा राजासुद्धा या मैदानात उपस्थित आहे. आणि मित्रांनो, बब्याचं रेकॉर्ड या मैदानामध्ये खूप खतरनाक आहे. सातेवाडीच्या मैदानामध्ये बब्या आत्तापर्यंत कधीच पराभव झाला नाही. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा की एक नंबर कोण करेल आणि बकासूरसोबत कोण पळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.